आपण अशी वात बनवणार आहोत. याची एक पाकळी कशी बनवते ती दाखवते मी. हे असा दोरा काढायचा, कच्चाच दोरा काढायचा, जास्त पक्का नाही करायचा. परत डबल करायचं त्याला. हे नुसतं असं डबल डबल करीत राहायचं. हे आपली अशी पाकळी तयार होती. ही पाकळी तयार झाली का आपल्याला याची वात बनवायची आहे. हे पहा, ही अशी आपली पाकळी तयार झाली. हे आपल्या पूर्ण अशा 11 पाकळ्या झाल्या. ह्या ह्या 11 पाकळ्या झाल्या. आता ह्या 11 पाकळ्या बनवलेल्या आहे मी. आपण ते कापूस करून तसंही बांधू शकतो, पण त्याच्याने बरोबर नाही येणार, दोऱ्याने छान येतं. 11चे 11 होऊन घ्यायचे आपल्याला. हे जे आपण तिथं बांधलेलं आहे ना, जे आपल्या बरोबर हे केलेलं आहे असं दुमतून धरलेलं, तिथून आपल्याला सुई घालायची. हे पहा, ते ना निघू लागलं म्हणून काही ठिकाणी मी दोऱ्याने बांधून घेतले. हे पहा, इथून घालायचे. हे आपल्याला आता याची गाठ मारून घ्यायची. याची गाठ मारून घ्यायची आपल्याला.
सोपी आहे ही बी वात, काही अवघड नाही. आता हे दोरा कट करून घ्यायचा. 11 वातींची ही वात आहे. आपण आता अखंड वात करणार आहोत 108 पदराची, 2 मण्यांचीच करणार आहोत. तर आपण बोटाचं माप घ्यायचं, हे असे 50 मोजायचे, अखंड घेणार आहोत आपण, आपल्याला हे 50 मोजायचे. असं तुटलं तरी ते काही नाही, जोडता येते आपल्याला. हे झाले आपले 50. हा एक मणी झाला आपला. आता त्याला थोडं इथून गाठ मारून घ्यायची, म्हणजे आपलं ते मणी निसटणार नाही. काय नाही, तो दोरा ओढून घ्यायचा इकडं. हे पाहिजे. आता परत आपल्याला परत 50 करायचे. हे आपलं दुसरं मणी झालं तयार. त्या मण्याला पण तसंच करायचं, मधून थोडा दोरा घालायचा आणि त्याची गाठ मारून घ्यायची.
हे दोन्ही मणी तयार झाले आपले. आता आपण 8 पदराची अखंड वात घेणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8, पूर्ण 8 झाले हे आपले. ही एक वात आपली झाली 8 पदराची. हे 50 50 आणि हे 8, आपले 108 पदराची अखंड वात तयार आहे. ही अखंड वातीसाठी 2 मणी तयार आहे आणि ही वात बांधायला. आता हे आपले दोन्ही, हे 50 हे 50 झाले. आपण ही वात केलेली अखंड 8 याची, हे 50 आणि 50 108 याची वात करणार आहोत आपण. आता आपल्याला हे याच्यामध्ये ओवून घ्यायचं. याच्यामधून बाहेर काढायची ही वात. असं दोन्ही बाजूनी ओवून घ्यायचं आपल्याला. ही आपली अखंडच वात आहे, ही फक्त 2 मण्याची वात आहे. ही आपली आठव्या माळीची वात आहे. हे आपली जोड वात आहे. इथं आपल्याला हे दोन्हीची गाठ मारून घ्यायची, कारण ही जोड वात आहे. आठव्या माळीला लावायची देवीला आरती करण्यासाठी 108 वातींची. ही नवरात्रीतली जोड वात आहे. आता हे जे टोके तो हे वातीमधून घालायचं, म्हणजे पूर्ण अखंड जोड वात आहे ही. एक जीव करायचा दोन्ही वातीचा.
ही वात आपण शंकराला पण लावू शकतो, कारण जोड वात ही महादेव पार्वतीला. फक्त आपल्याला याच्यात काय करायचं मग, जर अशी जोडवात करायची आपल्याला डायरेक्ट म्हणायची तर त्याला काय करायचं, 108 एका वातीचे एका बाजूने हे करायचं, मणी बनवायचा आणि 111 याचा एका बाजूने बनवायचा, अशी दोन्ही बाजूची. हे ही आपली जोडवात तयार झाली. आठव्या माळेची वात आहे ही. बघा, आवडली तर करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही 11 पाकळ्याची वात आहे, ही जोडवात आहे. दोन्ही वाती बनवून झाल्या. ही 108 याची वात आहे. तुम्हाला ह्या दोन्ही वाती आवडल्या तर करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला लाईक करा, कमेंट करा, कसे झाले तर सांगा मला माझ्या वाती. आणि आवर्जून तुम्ही करून बघा, नवरात्रीमध्ये लावून द्या. ही आठव्या माळेची वात आहे.